उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या उक्तीप्रमाणे मोठ्या अभिमानाने दक्षिण सोलापूर तालुका तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार किरण जमदाडे यांच्या संकल्पनेतून, पुढाकारातून आणि प्रशासनाच्या सहकार्याने उत्सवाला प्रारंभ झालेला दिसून येत आहे. दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर लक्षवेधी स्वागत कमान बसवून त्यावर मतदान जनजागृती व मतदान नोंदणीसाठी लक्षवेधी प्रबोधन करणारे कॉमन मॅनचे कार्टून फ्लेक्स उभे केले आहेत. यातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती, मतदान नोंदणीला प्रोत्साहन मिळत आहे. प्रवेशद्वारावरील स्वागत कमानीबरोबर कार्यालय परिसरातील आतील बाजूला सुद्धा उपलब्ध असलेल्या जागेचा पुरेपूर उपयोग करत मतदान जनजागृती, मतदान नोंदणी विषयक बॅनर्स लावले आहेत. बॅनरसमोर सेल्फीसुद्धा घेता येतील अशी त्याची रचना केली आहे. बॅनरवर मतदान जनजागृती व मतदान नोंदणीसाठी प्रोत्साहन व प्रेरणा देणारा मजकूर लिहिलेला असून खूपच सुंदर, आकर्षक व लक्षवेधी बोलके कार्टून्सचे फ्लेक्स आहेत. तसेच प्रांगणात रंगीबेरंगी पताका लहरत आहेत. यामुळे कार्यालय परिसर अतिशय देखणा आणि सुंदर दिसत आहे. याविषयी निवडणूक साक्षरता मंडळ वुई फाउंडेशनचे सोलापूर जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार यांनी तहसीलदार किरण जमदाडे यांचे अभिनंदन करून त्यांच्याशी या विषयावर संवाद साधला असता ते म्हणाले की, सदैव गजबजलेला परिसर म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेची ओळख आहे. जिल्ह्यामधून आपल्या वेगवेगळ्या कामांच्या निमित्ताने नागरिक येथे मोठ्या प्रमाणावर कामानिमित्त येत असतात. साहजिकच हा परिसर नागरिकांनी गर्दी असलेला असतो. या परिसरात जिल्हा परिषद कार्यालयाबरोबरच विविध शासकीय कार्यालये असून त्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुका तहसील कार्यालय सुद्धा आहे आणि ते एकंदरीत या परिसरात मध्यवर्ती ठिकाणी असल्याने जवळपास सर्वच नागरिकांचे येणे जाणे या कार्यालयासमोरूनच होते. नेमके हेच लक्षात घेऊन सध्या सुरू असलेल्या लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करताना त्याची सुरुवातच आपल्या कार्यालयापासूनच केली पाहिजे असा संकल्प केला आणि लागलीच काही कालावधीत यांनी आपल्या कार्यालयाला सजवत त्यामध्ये कार्यालय प्रवेशद्वारावर लक्षवेधी स्वागत कमान, जनजागृती फ्लेक्स, सेल्फी पॉईंट, रंगीबेरंगी पताका लावून कार्यालय परिसरात चैतन्य निर्मिती केली आहे.
ದಿನ ಯಾರು ಖರೀದಿ ಆಗ್ಯದ ಅದನ್ನ ಹಾಕಿರೋದು ಮೂರು.
त्यातून मतदार जनजागृती व मतदान नोंदणी विषयक जनजागृती कार्य सुरू केले आहे. या उपक्रमामुळे तहसीलदार किरण जमदाडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.